इचलकरंजीत झालेल्या कुस्ती मैदानात Kolhapur च्या गंगावेश तालमीचा भारत केसरी सिकंदर शेख यानं इराणचा पैलवान अली इराणीला समोरून झोळी डावावर चितपट केलं. अवघ्या सहा मिनिटात झालेल्या या कुस्तीनं उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं. विशेष म्हणजे या कुस्ती मैदानात प्रथमच सहा महाराष्ट्र केसरी पैलवान उपस्थित होते. शिवाय या मैदानात अन्य एकशे सोळा चटकदार कुस्त्या झाल्या. कुस्त्या पाहण्यासाठी शौकीनांनी मोठी गर्दी केली होती.
शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त इचलकरंजीतील व्यंकोबा मैदानात निकाली कुस्त्यांचं मैदान आयोजित करण्यात आलं होतं. प्रारंभी रवींद्र माने, पैलवान अमृत भोसले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते मैदान पूजन करण्यात आलं. त्यानंतर कुस्ती स्पर्धेला सुरुवात झाली. महाराष्ट्र चॅम्पियन संदीप मोटे यानं घुटना डावावर मनीष कुमारला आसमान दाखवलं. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत जगतापनं छडी टांग डावावर महाराष्ट्र चॅम्पियन बाळू अपराधवर मात केली. महाराष्ट्र चॅम्पियन श्रीमंत भोसले आणि महाराष्ट्र चॅम्पियन सागर काळेबाग यांच्यातील कुस्तीत काळेबाग जखमी झाल्यानं भोसलेला विजयी घोषित करण्यात आलं. उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत आणि हरियाणाचा मल्ल विकास काला यांच्यात झालेल्या लढतीत किरणनं घिस्सा डावावर कालाला चितपट करून दुसरा क्रमांक मिळवला. महाराष्ट्र केसरी बाला रफिक आणि महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांच्यातील तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती बरोबरी सोडवण्यात आली. तर चौथ्या क्रमांकासाठीच्या कुस्तीत महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटीलनं पोकळ घिस्सा डावावर उत्तर महाराष्ट्र केसरी योगेश पवारला आसमान दाखवलं. मैदानातील मुख्य लढतीत पैलवान सिकंदर शेख सुरुवातीपासूनच आक्रमक होता. त्यानं अली इराणीवर ताबा मिळवण्याचा जोरदार प्रयत्न केला. पाचव्या मिनिटाला सिकंदरनं बॅकथ्रोवर इराणीला उचलून टाकल्यानं सिकंदरला विजयी घोषित करण्यात आलं. पण सिकंदरसह अन्य काही शौकीनांना हा निकाल मान्य नसल्यानं पुन्हा कुस्ती लावण्यात आली. त्यानंतर अवघ्या सत्तेचाळीस सेकंदात समोरून झोळी डावावर सिकंदरनं इराणीला चितपट करताच उपस्थितांनी एकच जल्लोष केला. महिला गटात महाराष्ट्र केसरी अमृता पुजारी आणि महाराष्ट्र चॅम्पियन ऋतुजा जाधव यांच्यात मुख्य लढत झाली. अवघ्या काही मिनिटात झोळी डावावर अमृतानं ऋतुजावर मात केली. पूजा सासणे आणि गडमुडशिंगीची सिद्धी पाटील यांच्यातील लढतीत सिद्धी विजयी ठरली. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार राजू आवळे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आदिल फरास उपस्थित होते.